शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट वीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार. कांदा लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवकेचा जर आढावा घेतला तर मार्केटमध्ये कांद्याची आवक कमीच पाहायला मिळत आहे, परंतु बाजारभावात कोणताही बदल किंवा सुधारणा झाले झालेली नाही. बाहेरच्या राज्यांमध्ये कांद्याला मागणी नसल्यामुळे बाजारभावामध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा होत नसल्याची माहिती बाजार समितीतील आडतदार व्यापारी यांच्याकडून मिळत आहे. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजतील. बाजारभाव प्रति दहा किलो.
हम्म ठीक आहे, चला, जाऊ दे, टाक.
शंभर रुपये.
चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये. आर मार्क कर. चला काय लागलं ते घ्या.
मला शंभर रुपये.
चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये. विशाल करा.
आपले.
हम्म जाईन ना.
मला शंभर रुपये.
चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, एकशे छत्तीस सदतीस रुपये, एकशे सदतीस परेश कर.
ऐंशी नव्वद.
चला ऐंशी नव्वद शंभर रुपये, पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस तेवीस रुपये, चोवीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये आरमार्क कर. चला ऐंशी नव्वद शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकशे वीस रुपये एस मार्क कर. निवड वेगळी, ही निवड वेगळी आहे का मग?
नाही, ते वकलच आहे, नाही. मला शंभर रुपये.
चला शंभर रुपये, पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये एस मार्क कर. रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये आर मार्क कर. मांडून टाक त्यांना, बोलता बोलता बघू कोणाला मांडायचं. चला एकशे वीस रुपये, पंचवीस सव्वीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये आर मार्क कर. किती चार आहे का या? चला एकशे वीस तीस चाळीस एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये थोरात कंपनी कर. चला एकशे साठ रुपये थोरात कंपनी कर. एकशे वीस तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस थोरात कंपनी कर. हा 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 ठीक आहे.
टाकून त्याला कुठे नाही उरलं आपल्याला टाकून.
चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकशे तीस रुपये आर मार्क कर.
ते पुढं ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये कर. प्लस सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, शंभर रुपये के कर. चला शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये पिशवी घे. अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, पस्तीस रुपये कर. चला पन्नास साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये कर. शंभर.
त्याला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये. बघा हो अ शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये.
शंभर रुपये. लागत आहे का?
हॅलो, हो मोठा क्वालिटी आहे बघा ना, सुपर. सतरा आहे. चला पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये,
एकशे एक रुपये तरी.
एकशे. चला तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, साठ रुपये. हा बघा, हे बघा सुपरमध्ये. चला एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये,
बाबा.
एकशे पंचावन्न रुपये नितीन शेठ, एकशे पंचावन्न रुपये सुपर. त्याला शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये.
साईज म्हणजे थोडी साईज
हो साईजवाले बघा.
मोकले.
त्याला शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये. बस सर, चल पुढं. शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये. सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, तीस रुपये. एकशे दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये कर.
ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, अ, शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये,
व्ही I P निघत नाही ना. हा.
अ, शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये,
शंभर रुपये.
अ, शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये. तुला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, पंचवीस रुपये.
हलका असं सारखं निघला ना, भारी ना, हलका निघलं गिऱ्हाईक धसकट.
अ, शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. हॅलो, एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये कर.